लोणी खुर्द घोगरे वस्ती परिसरात फिरणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांमधील भीतीचे वातावरण कमी होण्यास मदत होणार आहे. या परिसरात वन विभागाकडून पिंजरा लावण्यात आला होता. यामध्ये हा बिबट्या अडकल्याचे चित्र पाहावयास मिळाले. प्रवरा न्यूज, प्रवरा परिसर.
सत्यम. ती आई इथं जात. सत्यम, मागं होय. अरे, शांत घे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.